नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वीस लोकप्रिय भारतीय संगीत वाद्य आणि त्यांची माहिती. नंबर एक, ढोल. हे दुतर्फा कातडीचे ढोल वाद्य आहे. विशेष म्हणजे या वाद्याच्या दोन्ही बाजूंना वेगवेगळे स्वर आहेत. एक जो आवाजात तिप्पट आहे आणि दुसरा बास. बांबू किंवा लाकडापासून बनवलेल्या तिल्ली आणि डग्गा या दोन काठ्यांसह ढोल वाजविला जातो. पारंपरिकपणे पंजाबी संस्कृतीत ढोल हा पुरुषांचा किल्ला होता, पण आज अनेक स्त्रियाही ढोल वाजवतात. वादक ढोलाचा पट्टा गळ्यात घालतो, कारण तो वजनाने जड असतो. पंजाबी लोकनृत्यामध्ये, विशेषतः भांगडा, ढोलाच्या तालाशिवाय नृत्य अपूर्ण आहे. अशा काही भांगड्याच्या पायऱ्या आहेत ज्या केवळ या वाद्याच्या तालावरच केल्या जाऊ शकतात. हे वाद्य पंजाब, हिमाचल, हरियाणा, जम्मू आणि काश्मीर आणि दिल्ली या उत्तर भारतीय राज्यांमधून आले आहे. तथापि, मोठ्या आध्यात्मिक उत्सवांच्या वेळी इतर राज्यांमध्ये देखील अशाच प्रकारची वाद्य वाजवली जातात. शिवाय ढोल जगभरात लोकप्रिय आहे आणि त्यात मोठ्या प्रमाणावर वापरले गेले आहे भांगडा संगीत, विशेषतः यू केमध्ये. ढोलच्या बासमध्ये मजा आणि ऊर्जेचे सार आहे, ज्याला कोणीही नाचण्यास विरोध करू शकत नाही. यामुळे भारतीय आणि बॉलिवूड गाण्यांच्या आधुनिक पिढीमध्ये मागणी वाढली आहे. कोणत्याही भारतीय प्रसंगी, विशेषतः उत्तर भारतात, ढोल उपस्थित असतात. ढोल वाजवल्याशिवाय कोणतेही कार्यक्रम होऊ शकत नाही. नंबर दोन आहे अलगोजा आणि तुंबी. अलगोजा आणि तुंबी ही दोन भिन्न वाद्य आहेत, परंतु सहसा लोकसंगीतामध्ये एकत्र वाजवली जातात. वाद्ये उत्तर भारतातील प्रदेशातील आहेत आणि बहुतेक पंजाबमध्ये वापरली जातात. अलगोजा ही लाकडी किंवा बांबूची बासरी असलेली दोन जोडलेली चोच आहे आणि ती वुडविंड उपकरणांच्या क्षेत्राशी संबंधित आहे. एक बासरी राग निर्माण करते आणि दुसरी ड्रोन तयार करते. दुसरीकडे, तुंबी हे एकल स्ट्रिंग उच्च पिच वाद्य आहे ज्याचा आवाज खूप आनंदी आहे. लाकडी काठीवर बसवलेल्या लौकीच्या आकाराचे कडक कवच आहे आणि ते वाद्यांच्या स्ट्रिंग कुटुंबातील आहे. शिवाय अलगोजा आणि तुंबीचे आवाज इतके प्रचलित आहेत की ते अनेक लोकप्रिय बॉलिवूड आणि पंजाबी गाण्यांमध्ये ऐकू शकतात.
यानंतर पुढील वाद्य आहे सितार. सितार हे सर्वात प्रसिद्ध भारतीय वाद्य आहे, जे बहुतेक दक्षिण भारतीय भागात वाजवले जाते. दक्षिण भारतात शास्त्रीय संगीत अत्यंत लोकप्रिय आहे. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतामध्ये सितारचा वापर प्रामुख्याने केला जातो. या टोक्याच्या आकाराचे मोठे करवंदाचे कवच असते. ते एका लांब जाड स्पेशल टून लाकडाच्या टोकाला बसवलेले असते. शिवाय सितारमध्ये अठरा, एकोणीस, वीस किंवा एकवीस तार असू शकतात. सोळाव्या आणि सतराव्या शतकापासून सितारचे आकर्षण वाढले आहे आणि ते भारतीय वादनाचा केंद्रबिंदू आहे. यानंतर पुढील वाद्य आहे शहनाई. उस्ताद बिस्मिल्ला खान हे सर्वात प्रसिद्ध शहनाई कलाकारांपैकी एक आहेत आणि ज्यांनी त्यांची रंगमंचावर ओळख करून दिली. तथापि शहनाई हा शब्द तुर्की मूळचा आहे. शेह आणि शाह म्हणजे शाही आणि नाय म्हणजे नेय म्हणजे बासरीचा एक प्रकार. शहनाई प्रामुख्याने दक्षिण भारतीय किंवा हिंदू विवाह सोहळ्यात वाजवली जाते, कारण या वाद्याच्या आवाजामुळे शुभता निर्माण होते आणि कायम राहते. भारतातील हे लोकप्रिय वाद्य वुडविंड कुटुंबातील आहे. कर्नाटक किनारी भागात हे दिसून येते. हे नळीच्या आकाराचे वाद्य घंटासारखे टोकाकडे एकसारखे पसरते. तसेच पाईपला सहा ते नऊ छिद्रे आहेत. यानंतर पुढील वाद्य आहे संतूर. संतूर हे प्राचीन काळातील एक वाद्य आहे, जे एक स्ट्रिंग केंद्रित तुकडा आहे आणि इराणी संतूरची एक निरंतरता आहे. ट्रॅपेझॉइड आकाराचे हॅमर केलेले डल्सिमर सामान्यतः अक्रोड किंवा मॅपल लाकडापासून बनवले जाते. भारतीय संतूर इराणी संतूरपेक्षा अधिक आयताकृती दिसतो. यात पंचवीस पूल आहेत. प्रत्येक पुलाला चार किंवा तीन तारांची जोडी आहे. तर एका संतूरला एकूण शंभर तार असतात. शिवाय प्राचीन संस्कृतमध्ये याला शततंत्री वीणा म्हणजे शतक असे म्हणतात. हे एक अतिशय नाजूक वाद्य आहे, ज्याचा आवाज अतिशय सभोवतालचा आहे आणि हलक्या लाकडी मालेच्या जोडीने वाजविला जातो. यानंतर आपले पुढील वाद्य आहे टेबल. टेबल ड्रमची जोडी आणि भारतीय शास्त्रीय संगीतात लोकप्रिय झालेले एक अतिशय जुने वाद्य आहे. हे वाद्य जगभरात ओळखले जाते. अठराव्या शतकात दिल्ली दरबारातील दरबारी संगीतकार सिदर खान धारी यांना तबल्याचा शोध लावण्याचे श्रेय जाते. तथापि त्याच्या निर्मितीसाठी कोणीही एक व्यक्ती जबाबदार नसण्याची शक्यता आहे. अठराव्या शतकापासून तबला केवळ हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात नाही तर संगीताच्या आधुनिक पिढ्यांमध्येही वाजत आहे.
प्रभावीपणे. हे सामान्यतः एकट्या कलाकारांद्वारे वाजवले जाते, जे प्रत्येक ड्रमला थप्पड मारण्यासाठी, स्क्रॅच करण्यासाठी आणि टॅप करण्यासाठी दोन्ही हात एकाच वेळी वापरतात. पट्ट्यांच्या मध्ये ठेवलेल्या लहान लाकडी नोंदींचा वापर करून वादक तबला वाजवू शकतात. त्यांना वर आणि खाली हलवून पिच इच्छित आवाजासाठी समायोजित केली जाते. यानंतरचे आपले पुढील वाद्य आहे पुंगी. पुंगी, ज्याला बीन म्हणूनही ओळखले जाते, हे भारतीय लोकसंगीत वाद्य आहे. हे बहुतेक सापमोहकांकडून वापरले जाते, विशेषतः कोब्राच्या संबंधात. पुंगी आता सर्वत्र आढळत असली तरी ती भारतातील राजस्थान प्रदेशातून उद्भवली आहे, जिथे एखाद्याला निर्जल भागात पुंगी खेळणारे आढळतात. मोहक सापांबरोबरच ते लोकगीतांनाही मन मोहून टाकते. राजस्थानी लोकनृत्यात पुंगी ही रचना कार्य करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शिवाय त्याच्या आकारात येताना पुंगी हे एक अतिशय अद्वितीय दिसणारे वाद्य आहे. हे तोंडाने उडवलेल्या एअर लोचने बनवले जाते, ज्यामध्ये एक लौकी असते, ज्यामुळे हवा दोन रीड पाईप्समधून जाऊ शकते. यानंतरचे आपले पुढील वाद्य आहे सरोद. सरोदचा साधारणपणे फारसीमध्ये मेलडी किंवा मधुर आवाज असा अनुवाद होतो. हा स्ट्रिंग फॅमिलीशी संबंधित एक अद्वितीय दिसणारा तुकडा आहे. भारतीय शास्त्रीय संगीत विद्वानांच्या मते सरोद हे प्राचीन भारतीय वाद्य वीणा आणि वैद्यकीय रिबाब यांचे संयोजन आहे. सुरसिंगार हे स्ट्रिंग डोमेन इन्स्ट्रुमेंट देखील आहे, जे सुरुवातीच्या भारतीय मुळांशी संबंधित आहे. तथापि ते सरोदपेक्षा मोठे आहे आणि खोल आवाज निर्माण करते. यानंतरचे आपले वाद्य आहे बनसुरी म्हणजेच बासरी. बासरी हा हिंदी शब्द बॅन्स वरून आला आहे, ज्याचा अर्थ बांबू आणि सूर म्हणजे मेलडी असा होतो. हे एकच पोकळ वाद्य बनवण्यासाठी विशेष प्रकारचा बांबू वापरला जातो. त्याला सहा किंवा सात छिद्रे आहेत.
आणि संगीताचे अडीच सप्तक तयार करतात. जरी वेगवेगळ्या प्राचीन संस्कृतींमध्ये बासरी आढळली असली तरी बाजूने वाजलेली बासरी फक्त प्राचीन भारतातच दिसून आली आहे. यानंतरचे पुढील वाद्य आहे हार्मोनियम. असे म्हटले जाते की हार्मोनियमला पाश्चात्य पा पार्श्वभूमी आहे, विशेषतः ते फ्रेंच आणि जर्मन संगीतात दिसते. तथापि दोन हजार एकवीसमध्ये हे उपकरण दक्षिण आशियाशी नक्कीच चांगले जोडलेले आहे. हे प्रामुख्याने भारत, बांगलादेश आणि इतर आशियाई देशांमध्ये वापरले जाते. तसेच हार्मोनियम भारतीय शास्त्रीय, कव्वाली आणि सुफी संगीतासह इतर विविध शैलींमध्ये वाजवले जाते. शिवाय द्वारकानाथ घोष, कलकत्ता येथील अग्रगण्य वाद्यनिर्मात्याचा भाग अठराशे पंच्याहत्तरमध्ये जमिनीवर बसून वाजवणे सोपे केले. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात लोकप्रिय होण्याचे हे आणखी एक कारण आहे. यानंतरचे पुढील वाद्य आहे ढोलक किंवा ढोलकी. ढोलक हे दोन्ही डोक्याचे ढोलवाद्य आहे. हे भारतीय उपमहाद्वीप प्रदेशातील आहे, जे प्रामुख्याने उत्तर भारतीय लोक किंवा पारंपरिक संगीतामध्ये ओळखले जाते. हे वाद्य ढोलसारखे दिसते आणि त्यात सारखे वादनतंत्र आहे, परंतु ते लहान आहे. त्यात पारंपरिक कापसाची दोरी आणि त्यावर स्क्रू टर्नबकल आहे. मनोरंजनाच्या बाबतीतही हे एक उत्तम साधन आहे. पारंपरिक भारतीय मेळ्यांमध्ये ढोलक किंवा ढोलकी मास्टर्स त्याच्या अप्रतिम खेळण्याच्या शैलीने गर्दी जमवू शकतात. भारतीय विवाह सोहळ्यात हळदी आणि मेहंदीच्या प्रसंगी ढोलकी वाजवतात, जे खूप महत्त्वाचे आहेत. ढोलकीच्या तालावर स्त्रिया खेळतात, गातात आणि नाचतात. यानंतरचे पुढील वाद्य आहे रावणहाता. श्रीलंकेच्या हेला सभ्यतेपासून उगम पावला असे मानले जाते. रावणनाथ हा व्हायोलिनचा पूर्ववर्ती मानला जातो. राजा रावणाच्या कारकिर्दीत हे वाद्य सुमारे पंचवीसशे ईसापूर्व आहे. बांबूची दांडी जोडलेली नारळाच्या शेंड्यांची वाटी, केस किंवा पोलादापासून बनवलेल्या आणि पुलावर टांगलेल्या मुख्य तार असतात. त्यासोबत असणारे धनुष्य देखील सामान्यतः केसांपासून बनवले जाते. वेगवेगळ्या लांबींमध्ये येणारे काही विशिष्ट धनुष्य वाजवताना घंटा वाजतात, अधिक मधुर आणि तालबद्ध आवाज देतात. यानंतरचे पुढील वाद्य आहे सारंगी. सारंगी हे भारतातील पारंपरिक लोक आणि शास्त्रीय हिंदुस्थानी संगीतात वाजवलेले लहान गळे असलेले तारवाद्य आहे. तथापि पाकिस्तान किंवा श्रीलंकासारख्या इतर देशांमध्ये देखील याला लोकप्रियता मिळाली आहे. सामान्यतः लाकडाच्या तुकड्यांमधून कोरलेल्या या उपकरणात स्टील किंवा पितळापासून बनवलेल्या चाळीस सहानुभूती स्ट्रिंगला आधार देणारा पूल असतो.
मुख्य तीन प्ले स्ट्रिंग जाड आहेत. विशेष म्हणजे हे मूळ सामग्रीमुळे आहे जे प्रथम वापरले गेले होते, शेळीचे आतडे, तथापि दोन हजार एकवीस मध्ये हे फारच दुर्मिळ आहे. ट्यूनिंग पेग आणि केसांनी बनवलेले धनुष्य जोडून सारंगी मानवी आवाजातील बारकावे पुन्हा तयार करू शकते. यानंतर आपले पुढील वाद्य आहे डमरू. हे लहान पण प्रख्यात वाद्य वाजवताना आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करण्यामुळे प्रसिद्ध आहे. डमरू हे भारतातील एक प्रसिद्ध साधन आहे. त्याची लयबद्धता, प्रतिध्वनी निर्मितीचा एक प्राथमिक आवाज, सतत बदलणाऱ्या अंतहीन नृत्यात विश्वाला हलवते. सामान्यतः लाकूड, धातू आणि दोन्ही टोकांना चामड्याचे डोके बनवलेले असते. त्यात चामड्याच्या दोरांना बांधलेले मणी देखील स्ट्रायकर म्हणून काम करतात. यानंतरचे पुढील वाद्य आहे मृदंगम. हे एक भारतीय वाद्य आहे जे दक्षिण आशियाई संगीताच्या पर्क्युसिव्ह आवाजांना उधार देते. विशेष म्हणजे हे नाव मृद आणि अंग या संस्कृत शब्दांपासून बनवले गेले आहे, ज्याचा अनुवाद मातीचे शरीर असा होतो. मृदंगमच्या सर्वात जुन्या आवृत्त्या मातीपासून बनवल्या गेल्या असे मानले जाते, म्हणून हे नाव इतिहासाचे प्रतिनिधित्व करते. मृदंगम लाकडात बदलले असले तरी त्याचे संगीत गुणही विकसित झाले आहेत. ड्रमच्या दोन बाजू आकारात भिन्न आहेत, ज्यामुळे एका वाद्यामधून बास आणि तिप्पट आवाज येऊ शकतात. यानंतरचे पुढील वाद्य आहे वीणा. मंदिरातील धर्मग्रंथ आणि दुसऱ्या शतकातील रेखाचित्रे एक प्रकारची वाजवताना दाखवतात. हे जे वाद्य ऐतिहासिक आहे ते दर्शवतात. वीणामधील आराम आणि विविधता अतुलनीय आहे. जरी भारताच्या सर्व प्रदेशांमध्ये असंख्य आवृत्त्या आहेत, परंतु मुख्य विभाग रुद्रवीणा, सरस्वती वीणा आणि विचित्र वीणा आहेत. अशा प्रकारे भारताच्या कोणत्या क्षेत्रात आहे यावर अवलंबून ताजेतवाने, सुसंवाद आणि कंपनांची श्रेणी ऑफर करते. प्रसिद्ध वीणा संगीतकार जयंती कुमारेश, कर्नाटक संगीतातील आयकॉन, स्पर्शावर लक्ष केंद्रित करते. घटक. एखाद्याने वीणा पाहिली किंवा स्पर्श केली तरी ती व्यक्तीच्या जीवनकाळात आणि नंतरही आराम देते. वादनाची श्रेणी एक ते शंभर तारांपर्यंत असू शकते. तथापि, अनेक वीणा चार किंवा पाच मुख्य वाजवणाऱ्या तार आणि तीन दुय्यम तारांसह चिकटतात. यानंतरचे पुढील वाद्य आहे कांजिरा. हे या यादीतील सर्वात साधे दिसणारे वाद्य आहे, परंतु ते त्याच्यापासून काहीही काढून घेत नाही.
डफसारखा दिसणारा कांजिरावर एक लाकडी चौकट असते, ज्यावर चामड्याचा पातळ थर पसरलेला असतो. दोन्ही बाजूला दोन मेटल प्लेट्स आहेत, ज्या प्रत्येक वेळी तुकडा मारल्यावर जिंगल देतात. इतर तुकड्यांच्या तुलनेत ते विस्तृतपणे ट्यून केले जाऊ शकत नाही. तथापि, हे वाद्य अजूनही अष्टपैलू आहे आणि कर्नाटक मैफिलींमध्ये दुय्यम तालवाद्य साथी म्हणून वापरले जाते. यानंतर आपले पुढील वाद्य आहे नादस्वरम. नादस्वरम हे शहनाईसारखेच वाऱ्याचे वाद्य आहे. तथापि, ते कठोर शरीर आणि शेवटी एक मोठी भडकणारी घंटा असलेले जास्त लांब आहे. सर्वात लोकप्रिय शास्त्रीय तुकड्यांपैकी एक म्हणून हे जगातील सर्वात मोठा नॉन-ब्रास अकॉस्टिक इन्स्ट्रुमेंट मानले जाते. यात सात मोठे छिद्रे आणि पाच अतिरिक्त छिद्रे आहेत, जी टोन समायोजित करण्यासाठी सुधारित केली जाऊ शकतात. शिवाय ते बनसुरी बासरीप्रमाणे अडीच सप्तकांपर्यंत जाऊ शकते, परंतु पाईपमध्ये वायुप्रवाहाच्या दाबाने स्वरांचे रूपांतर होते. खेळल्यावर खेळपट्ट्या सुखदायक असतात. त्यात एक विशिष्ट प्रतिध्वनी आहे जी कानाभोवती वाजते, एक कृत्रिम निद्रावस्था निर्माण करते आणि कामुक प्रतिमा देते. काळजीपूर्वक श्वासोच्छवासाच्या नियंत्रणासह संगीतकारांना या साधनावर प्रभुत्व मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण कौशल्य सेट आवश्यक आहे. यानंतरचे आपले पुढील वाद्य आहे जलतरंग. या यादीतील दुर्मिळ परंतु सर्वात आदर्श साधन म्हणजे जलतरंग, अन्यथा जलतरंगम म्हणून ओळखले जाते. प्राचीन किट सतराव्या शतकाच्या आसपास विकसित केले गेले होते आणि त्यात पाण्याने भरलेल्या बावीस कपांचा समावेश आहे. प्रत्येक कपमधील पाण्याचे वेगवेगळे प्रमाण विशिष्ट आवाज देते. वादक लाकडी काठीने कपांवर हळुवारपणे मारतात. तथापि, इतर वाद्यांच्या विपरीत, खेळताना नोट्स ट्यून करणे कठीण आहे. तो किंवा ती खेळ करत असताना कप फिरवण्यास किंवा पाण्यामध्ये बदल करण्यास सक्षम असल्यास त्यांना जलतरंग खेळाडू मानले जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.